ओम. श्रोतेहो नमस्कार. क्लिप क्रमांक पस्तीस, शेगावचे श्री गजानन महाराज या प्रकरणातील पुढचा भाग आज आपण ऐकणार आहोत. कालच्या भागात श्री वा ग खापर्डे यांचा काही महत्त्वाचा मजकूर आपण ऐकला. आज त्यापुढचा भाग. वाचन संध्या जोशी, मुंबई. दुसऱ्या अभिप्रायात भाऊशास्त्री वझे म्हणतात की निर्मल चित्तात आनंदरूप आत्म्याचे दर्शन होण्यासाठी संतांकडून मार्गदर्शन आवश्यक आहे. शास्त्र समजून घ्यायलाही गुरुची आवश्यकता लागतेच. म्हणूनच परमार्थात संत चरित्रांना अत्यंत महत्त्व आहे. प्रत्यक्ष संतांच्या सहवासामुळे आत्मसुखाचा लाभ होणे हे भाग्याचेच लक्षण आहे. यासारख्या उच्च कोटीच्या संतांपैकीच शेगावचे गजानन महाराज होते. प्रत्यक्ष संतांचा सहवास ज्यांना मिळणे अशक्य आहे त्यांचे काम त्या संतांची चरित्रे करतात. अशा चरित्रांपैकी श्री गजानन विजय हे चरित्र आहे. त्यामुळेच चरित्र लेखकाचे उपकार मुमुक्षूंवर आहेतच. वाल्मिकीने रामायण लिहिले नसते तर प्रभू रामचंद्राची ओळख आपल्याला कशी झाली असती? त्यामुळे संत दासगणू महाराजांनी हे अमोघ कार्य करून ठेवले. श्री दासगणू जन्मजात कवी असल्यामुळे भक्तिरसपूर्ण चरित्र गंगेप्रमाणे आनंद देणारे झाले आहे. डोळ्यासमोर श्री गजानन महाराजांची मूर्ती प्रत्यक्ष उभी राहावी इतके सामर्थ्य या चरित्र ग्रंथात आहे. आता यापुढचा मुद्दा, गोविंद बुवांचे टाकळीकरांचे कीर्तन. आता महाराज शेगावला प्रगट झाल्यानंतर पुढच्या वास्तव्यातील प्रमुख घटना या आश्चर्यकारक, प्रेरणादायक आणि जनमानसाचे जीवन बदलण्याचे सामर्थ्य असलेले आहेत. बंकटलालचे मित्र देवीदास कुलकर्णी या दोघांनाही महाराजांचे दर्शन झाल्यावर प्रेम आणि आंतरिक भावामुळे त्यांचे पुन्हा दर्शन व्हावे अशी त्यांना तळमळ निर्माण झाली. पण महाराज तर अदृश्य झाल्यासारखे दिसेनासे झाले होते. पुढे चार दिवसानंतर बंकटलाल आपला मित्र पितांबर याच्याबरोबर शंकराच्या मंदिरात प्रसिद्ध कीर्तनकार गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन ऐकायला गेला होता. कीर्तन ऐकता ऐकता इकडे तिकडे लक्ष जाऊन बंकटलाल एकदम ओरडला, पितांबर, अरे तिकडे पहा, देवळाच्या मागच्या बाजूला फरशीवर ते तेजपुंज पुरुष बसले आहेत.
दोघेही धावत गेले आणि ध घरून झुणका भाकर आणून त्यांना खाऊ घातले. तुंबाभर पाणी आणून दिले. गोविंद बुवांच्या कीर्तनात हंस गीतेतला एक श्लोक सांगताना बुवा अडले. नेमके त्यावेळी लिंबापाशी बसलेल्या महाराजांनी त्याचा योग्य खुलासा केल्यावर सारेजण चकित झाले आणि स्वतः गोविंद बुवा त्यांच्या पाया पडण्यासाठी लिंबाच्या झाडाजवळ आले. नमस्कार करून मंदिरात बसण्याची विनंती केली, पण महाराज तेथेच बसून राहिले. बंकटलालनी ही सर्व हकीकत वडिलांना म्हणजे भवानीरामांना सांगितली. तेही भाविक शंकर भक्त होते. चार दिवसांनी माणिक चौकात पुन्हा महाराज दिसल्यावेळी त्यांना विनंती करून घरी आणले. भवानीरामांनी बिल्वपत्र वाहून महाराजांची पूजा केली. बुक्का लावून गळ्यात हार घालून अनेक खाद्यपदार्थ आणि फळे अर्पण केली. एवढ्यात विठ्ठलाचे नामगजर करणाऱ्या दोन भजनी दिंड्या आल्या आणि अवघा परिसर दुमदुमून गेला. महाराज गणगण गणात बोते हे टिचक्या वाजवून म्हणत म्हणत भजनात रंगून गेले. हे त्यांचे भजन ऐकून सर्व उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे त्यांचे नाव गजानन महाराज ठेवले. पुढचा मुद्दा आहे जानराव देशमुखांवर कृपा. बंकटलालच्या घरी महाराजांचा दरबार रोज भरू लागला. जवळच राहणाऱ्या जानराव देशमुखांच्या घरून काही माणसे घाबरी घाबरे होऊन आली. जानरावांचं दुखणं विकोपाला गेलंय, महाराजांचे तीर्थ हवे अशी त्यांची मागणी होती. हिमतीने भवानीरामांनी महाराजांचे चरण तीर्थ मिळवून दिले. तातडीने घरी जाऊन तीर्थ दिल्यावर शेवटची घरघर लागलेल्या जानरावांमध्ये बदल घडून आला. घरघर थांबली. थोड्या वेळाने डोळे उघडून पाहिले, त्यांच्या दुखण्याला उतार पडला आणि ते पुढे ते खडखडीत बरे झाले. किंबहुना त्यांना पुनर्जन्मच मिळाला. या आनंदाप्रित्यर्थ भंडारा घालून मोठ्या प्रमाणावर अन्न संतर्पण झाले. आपण आज या ठिकाणी थांबूया. उद्या जानकीराम सोनाराचा अनुभव या पुढच्या भागापासून सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.